महालक्ष्मिंच्या आगमनाने घरोघरी आनंदोत्सव. बच्चे कंपनी आणि युवकांच्या अत्यंत प्रिय अशा गणरायाच्या आगमनानंतर अष्टमीच्या म्हणजेच गणरायाच्या चौथ्या दिवशी सासुरवाशीण भगिनींच्या जिव्हाळ्याच्या महालक्ष्मींचे आगमन, पूजन आणि विसर्जन अशा प्रतिवर्षीच्या उत्सवाला सुरुवात होते. हरतालिका गणपती, ऋषीपंचमी, महालक्ष्मी अशा क्रमाने श्रावणानंतर भाद्रपद अष्टमीपासून सुरू झालेल्या या सणांना महालक्ष्मी उत्सवाला भक्तीच्या भावनांचा उचंबळून येणारा सण म्हटले गेले आहे. काही परिवारात या सणांचा इतिहास शेकडो वर्षांचा आहे. त्यानिमित्ताने एका गोत्रातील पारिवारिक स्नेहमिलनाचा उत्कृष्ट नमुना पाहायला मिळतो. गणपती बाप्पाच्या आगमनानंतर दूरदेशी पोटापाण्यासाठी गेलेले परिवारातील सदस्यांचे पाय आपोआपच आपल्या मूळ गावाकडे वळतात आणि मग 3 दिवस एकत्रित मंत्रोच्चारातील महालक्ष्मीचे पूजन, भजन, हरिनामात तल्लीन, फुलहार पत्री गोळा करून आणून निसर्गाशी जवळीक साधून जीवनाचा खरा अर्थ समजावून घेणे, पुढील पिढीकडून घराण्याच्या कुळाचाराच्या परंपरा जाणून घेणे, विशिष्ट चवदार वेगवेगळे पदार्थाचे प्रसादाच्या रूपात भोजनात समाविष्ट करून अस्वाद घेणे, गप्पाचे फड आणि संगीताच्या मैफिली या सर्वांचा सुरेख संगम म्हणजे गौरी गणपतीचा महोत्सव. गेल्या 4 दिवसापासून संपूर्ण जगात जिथे जिथे मराठी माणूस रुजला त्या सर्व ठिकाणी संपन्न झाला. तनमन पवित्र करण्यासाठी 4 दिवस आपली स्वतःची ओळख जाणून घेण्यासाठी प्रयत्नांची अनुभूती या काळात हा उत्सव साजरा करणारे घेतात आणि म्हणून त्याची गोडी लागून पिढ्यानपिढ्या तो साजरा करण्यासाठी एकत्र येतात. मराठी समाचार न्यूज 24 साठी अमीन शेख, सहसंपादक.